Audio Jungle.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
सुप्रभात. आज 10 डिसेंबर 2023.
सुप्रभात.
आज आम्ही यशवंतगडचा रेडीचा यशवंतगड करण्यासाठी आलेलो आहे. हा रेडीचा यशवंतगड जो आहे तो तालुका वेंगुर्लेमध्ये येतो. आपल्या महाराष्ट्राला साधारणतः 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. या समुद्र किनाऱ्याच्या हे महाराष्ट्रातलं हा शेवटचा किल्ला म्हणून याला बघितलं जातं. यशवंतगड हा साधारणतः 610 मध्ये चालुक्यांच्या याच्या वेळेस यांनी याचं हे केलेलं होतं. त्याच्यानंतर मराठ्यांनी या ठिकाणी किल्ला बांधला आणि त्याच्यानंतर परत पोर्तुगीजांकडे हा किल्ला गेला. पोर्तुगीजांना आपण प्रयत्न केला होता की त्यांना जे मासे सप्लाय करायचो आपण, त्या मासेमधनं त्यांना विष प्रयोग करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याच्यात आपले सफल झाले नाही आहेत. त्यामुळे त्यांनी तो किल्ला त्यांच्याकडेच ठेवला. अशा पद्धतीने थोडाफार याचा इतिहास आहे. हा खूप सुंदर असा किल्ला आहे. आता आपण प्रवेशद्वार जाणार आहे. ह्याला एकात एक असे 6 प्रवेशद्वार साधारणतः आहेत. आता आपण खूप सुंदर अशा या ठिकाणाला भेट दिलेली आहे आणि आपण सुद्धा नक्कीच या ठिकाणी यावे. आता आपण किल्ल्याची भटकंती करूयात. आज आमचे गोव्याचे मित्र आमचे राणे साहेब अतुल नाईक साहेब आपल्याबरोबर आहेत.
अतुल नाईक. नमस्कार.
त्यांचे आम्हाला खूप मार्गदर्शन आहे. कालपासून आम्ही त्यांच्यासारखं संपर्कात होते ते माझ्या. आम्ही 2 दिवस फिरून आज आमचा तिसरा दिवस आज आहे. 2 दिवस गोव्याची भटकंती केली, आज आम्ही महाराष्ट्रामध्ये आलेलो आहे. तर आता चला तर आपण या गडाची भटकंती करूयात. नाईक साहेब काय आपल्याला 2 शब्द मार्गदर्शन करतील ते आपण जरूर ऐकावेत. सर
जय शिवराय. हा इथला जो यशवंतगड जो किल्ला जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांनी साधारणपणे 1817च्या दरम्यान याची डागडुजी वगैरे सगळी केली होती. पण त्याच्यानंतर काही कालांतराने हळूहळू जसं साम्राज्याचे एकंदरीत घडी विस्कळत होत गेली त्याप्रमाणे गडांची सुद्धा दुर्दशा होत गेली. परंतु काही मागच्या एक 20-25 वर्षामध्ये ह्या गडाची डागडुजी करण्याचं काम चालू आहे. महाराष्ट्र शासन तसंच इथली जी शिवप्रेमी संघटना आहे ते त्यांनी पुढाकार घेऊन प्रत्येक शनिवारी आणि रविवारी स्वयंसेवी संघटनाप्रमाणे स्वतःच्या खर्चाने इथली सगळी डागडुजी केली जाते. आणि आतापर्यंत तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल साधारणपणे या संघटनेने काय आतमध्ये काम केलेलं आहे तुम्हाला लक्षात येईल. धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरचा अगदी दक्षिणेकडील भाग म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा होय. सिंधुदुर्ग जिल्ह्यास सुमारे 121 किलोमीटर लांबीचा निसर्गरम्य सागर किनारा लाभला असून या किनाऱ्यावरील महाराष्ट्राच्या हद्दीतील सगळ्यात शेवटचा जलदुर्ग म्हणून रेडीचा यशवंतगड ओळखला जातो. प्राचीन काळी रेडी गाव रेवती द्वीप या नावाने ओळखले जाई. इसवी सन 610 ते 611मध्ये चालुक्य राजा स्वामी याचे रेडी हे प्रमुख व्यापारी केंद्र होते. येथील सागरी व्यापारावर तसेच खाडीवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्याकाळी यशवंतगड उभारला गेला. त्यानंतर आदिलशहाच्या ताब्यात असलेला हा किल्ला सावंतवाडीच्या सावंतांच्या ताब्यात आला. इसवी सन 1664मध्ये आदिलशहाचे मांडलिक वाडीकर सावंत शिवाजी महाराजांनी यशवंतगड जिंकून घेतला आणि त्याची डागडुजी केली. सन 610 ते 611मध्ये रेडी हे चालुक्य स्वामीराजाचे एक महत्त्वाचे व्यापारी बंदर होते. रेडी किल्ला 1707 ते 1713 दरम्यान मराठ्यांनी बांधला होता आणि मराठा राणी ताराबाई भोसले यांच्यासाठी ॲडमिरल कान्होजी आंग्रे यांच्या किल्ल्याचा संरक्षणाचा एक भाग होता. नंतर 1746मध्ये पोर्तुगीजांनी तो काबीज केला. महाराष्ट्रातील सावंत वंशाचे पूर्वीचे सिटाडेल धारक किल्ला किनाऱ्यावरील मौल्यवान मोक्याच्या स्थितीमुळे परत मिळवण्यास उत्सुक होते. पोर्तुगीज गॅरिसन माशांच्या पुरवठ्यात विष टाकून रेडी किल्ला पुन्हा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु हल्ला अयशस्वी झाला. शांतता करारानंतर किल्ला अखेरीस सावंतांना परत करण्यात आला.
यशवंतगड हा तालुका वेंगुर्ला व जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी असलेल्या रेडी या गावात आहे. महाराष्ट्राच्या 720 किलोमीटर लांब किनारपट्टीवरील शेवटचा किल्ला म्हणून यशवंतगड ओळखला जातो. मॅंगनीजच्या खाणीमुळे व येथील स्वयंभू गणपतीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या रेडी गावात हा दुर्ग वसलेला आहे. या किल्ल्यास एकापाठोपाठ एक अशी सहा दरवाजांची मालिका असून गडाची तटबंदी, बुरुज व आतील मोठा वाडा, मंदिर, विहीर आजही सुस्थितीत आहेत. या गडाची जागा खाडीच्या मुखावर असलेल्या टेकडीवर आहे. गडाला मजबूती तटबंदी असून बुरुजही आतमध्ये बांधलेले आहेत. तटदरवाजातून प्रवेश केल्यावर बालेकिल्ल्याकडे जाणारी पाखाडी लागते. तेथून पुढे एका तटबंदी पार केल्यावर बालेकिल्ला लागतो. बालेकिल्ल्याला 25 फूट उंचीचा तट आहे. तटावरून बाहेर चढायला अवघड जावे यासाठी आग्नेय दिशा सोडून सर्व बाजूंनी खंदक खणलेले आहेत. किल्ल्यात पडक्या वाड्याचे अवशेष राहिले आहेत. या वाड्याला अनेक झाडांनी वेढलेले आहे, पण.